जालन्यात ब्राह्मण समाजाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. राज्य सरकारने भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करण्याच्या मागणीसाठी दीपक रणनवरे आक्रमक. पंधरा ऑगस्टपासून दीपक रणनवरे यांचा पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा. जर सरकारने ब्राह्मण समाजाला धोका दिला तर महाराष्ट्रातील ब्राह्मण समाज सरकारला झटका दिल्याशिवाय राहणार नाही, रणनवरे यांचा इशारा. आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान ब्राह्मण समाजाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. राज्य सरकारने भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करण्याच्या मागणीसाठी दीपक रणनवरे आक्रमक झाले. त्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाची हाक दिली आहे. येणाऱ्या पंधरा ऑगस्टपासून महात्मा गांधी पुतळा इथं आमरण उपोषणाला बसणार आहेत. चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारने नागपूर येथील अधिवेशनात बैठक घेऊन ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली. मात्र अद्यापर्यंत भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित झालेलं नाहीये. भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करण्याच्या मागणीसाठी ब्राह्मण समाजाचे उपोषणकर्ते दीपक रणनवरे हे आक्रमक झाले असून त्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. जर सरकारने ब्राह्मण समाजाला धोका दिला तर महाराष्ट्रातील ब्राह्मण समाज सरकारला झटका दिल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही दीपक रणनवरे यांनी सरकारला दिला आहे.
अ, ब्राह्मण समाजाच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत. तुम्ही यापूर्वीही आमरण उपोषण केलं होतं. पंधरा ऑगस्टपासून तुम्ही त्याच पावित्र्यात आहेत. कशी रूपरेषा असेल अ, उपोषणाची?
मी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीने पंधरा ऑगस्टला जालना येथील गांधी चमनला उपोषण करणार आहे. त्या उपोषणाला बसण्याच्या अगोदर शहरातील संपूर्ण महापुरुषांना आम्ही अभिवादन करून त्या शासनाला चांगली बुद्धी देण्यासाठी शासनाला आम्ही त्या अभिवादन करणार आहोत आणि अभिवादन करून त्या ठिकाणी आम्ही परत गांधी चमनला बसणार आहोत. त्याचबरोबर अठ्ठावीस नोव्हेंबरला मागचं जे काही उपोषण झालं होतं त्या उपोषण झालचे काही पालकमंत्री होते आपले अतुलजी सावे साहेब यांनी लेखी आश्वासन देऊन हे उपोषण मागं घ्यायला लावलं. चौदा डिसेंबरला माननीय मुख्यमंत्री यांनी नागपूरला शिष्टमंडळासह बैठकही घेतली, परंतु त्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी फक्त आश्वासनच दिलं आणि आज आठ महिने जरी झाले तर अजूनही कुठल्याही प्रकारची हालचाल याच्यामध्ये झालेली नाही. या सरकारनं ब्राह्मण समाजाला जो दिलेला शब्द आहे तो पूर्ण करावा. जर ब्राह्मण समाजाला जर या शासनानं धोका दिला तर यावेळेस ब्राह्मण समाज संपूर्ण महाराष्ट्रातून यांना धक्का दिल्याशिवाय राहणार नाही.
आज या ठिकाणी महाराष्ट्रातील बत्तीस जिल्ह्यातील लोक, आमचे समन्वयक या ठिकाणी आलेले आहेत आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये बैठका घेऊन जालन्याला प्रत्येक दिवशी तीन जिल्ह्यातले लोक उपस्थित राहणार आहेत आणि हे उपस्थित राहून शासनापर्यंत आपला आवाज कसा पोहोचवता येईल यावर आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपण मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत केलं त्याबद्दल आपले आभार. जे काही वर्ग दोनच्या जमिनी आहे वर्ग एकमध्ये करा हे अध्यादेश काढणार आहात अशी सूचना दिल्या त्याच्याबद्दलही आभार. पण जाणून बुजून ब्राह्मण समाजावर आपण नाराज आहात असं सगळ्या ब्राह्मण समाजाचा सूर दिसतो की आजपर्यंत ब्राह्मण समाजानं काहीही मागितलं नाही, पण गेल्या पंधरा वर्षापासूनचा चाललेला लढा आपण असं भिजत घोंगडं ठेवलेला आहे. म्हणून लवकरात लवकर ह्या आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा ब्राह्मण समाजाच्या रोषाला आपल्याला सामोरे जावं लागेल.
परशुराम विकास महामंडळ स्थापन.
मॅडम, ब्राह्मण समाजाच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. कसं आंदोलन करणार आहे, कशी रूपरेषा असेल?
सर, आत्ताच जसं दीपक दादांनी सांगितलं की काही उपोषण पण झाले, मोर्चे काढले, तामणपळी वाजवली, सगळं शांततेत केलं ब्राह्मण समाजाने. पण आम्हाला वाटतं याची कुठे काही दखल घेतली गेली नाही आहे. म्हणून आता परत स्वतंत्रता दिवस आहे, पंधरा ऑगस्ट हा दिवस मुद्दामून निवडला आहे की ब्राह्मण समाजाला केव्हा न्याय मिळेल. आम्हाला आत्ताच एका पत्रकार बंधूंनी प्रश्न केला की सो एक नेता म्हणतात आहे की ब्राह्मण समाज गरीब किती आहे, तर दादा आम्हाला तुम्हाला एक निरोप द्यावा लागतो की अख्ख्या भारतात कोण गरीब आहे, काय गरीब आहे हा प्रश्न नाही. आम्ही ब्राह्मण समाजाला परशुराम विकास आर्थिक एक छोटंसं महामंडळ आहे महाराष्ट्रापुरतं, त्याची मागणी करतो आहे आणि ती रास्त मागणी आहे. आणि पंधरा ऑगस्टला जेव्हा दीपक दादा तिथे बसतील, हे उपोषण आता जोपर्यंत सरकार आमची मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत दादा करतील. त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात साखळी उपोषणासारखं उपोषण आम्ही सुरू करणार आहे.
ओके.
जय परशुराम. आता येत्या पंधरा ऑगस्टला दीपकदादा रणनवरे हे पुन्हा एकदा उपोषणासाठी बसणार आहेत आणि त्याचं खास कारण म्हणजे आमच्यासाठी जे परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळणार किंवा देणार आहोत असं जे आश्वासन दिलेलं होतं ते आजपर्यंतही पूर्ण झालेलं नाही आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे, यासाठी आम्ही आता पुन्हा आंदोलन करणार आहोत. दीपकदादा जसं जालना शहरात उपोषणाला बसणार आहे तसं आम्ही पण आमच्या प्रत्येक शहरामध्ये उपोषणाला बसणार आहोत आणि त्या उपोषणासाठीच तेरा तारखेला परभणी येथे पुन्हा समस्त ब्राह्मण समाजाची एक बैठक आहे आणि तिथे सुद्धा एक मोठा मोर्चा काढला जाईल. ह्या आपल्या उपोषणाची सर्वांना माहिती दिल्या जाईल आणि तिथेही संपूर्ण ब्राह्मण समाजाला आपल्या उपोषणाचं आव्हान केलं जाईल. मी विजया कुलकर्णी, समस्त ब्राह्मण समाज समन्वय समिती सम मुख्य समन्वयक, संघर्ष समिती.